अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 6 जुलै 2025 वार रविवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्या रविवारी आलेली आहे आषाढी एकादशी. प्रत्येक वर्षी आषाढ महिन्यात येणाऱ्या एकादशीला आपण आषाढी एकादशी असे म्हणतो. वर्षभरात येणाऱ्या 24 एकादशींपैकी आषाढी एकादशी ही सर्वश्रेष्ठ एकादशी मानली जाते. जे लोक तुम्हाला एरवी काहीच करताना दिसणार नाहीत, कुठल्याच दिवशी तुम्हाला धड उपासना करताना दिसणार नाहीत, कधी व्रत धरणार नाहीत, लक्षात ठेवा ती लोकंसुद्धा या आषाढी एकादशीच्या दिवशी व्रत धरतात. ती लोकंसुद्धा या आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करणाऱ्या विशेष सेवा करतात, कारण हा दिवस अत्यंत प्रभावी असतो. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू हे साक्षात रूपी पृथ्वी तलावती भ्रमंती करत असतात. ते अत्यंत जागृत असतात आणि जो भक्त त्यांची सेवा करत असतो, जो भक्त त्यांची भक्ती करत असतो, त्याच्यावर ते प्रसन्न होतात, ज्यामुळे त्यांच्या इच्छित मनोकामना ते पूर्ण करतात. त्यामुळे बघा, तुम्ही जर बघत असाल तर प्रत्येक वर्षी आषाढी एकादशीला असंख्य लोक जे आहेत ना ते पायी चालत पंढरपूरला जातात. या दिवशी सगळ्यात जास्त ओढ लागलेली असते ती विठू माऊलींच्या दर्शनाची. भगवान श्रीहरी विष्णूंचे अवतार असणारे विठू माऊली या एकादशीच्या दिवशी जागृत असतात. त्यामुळे असं म्हटलं जातं की या दिवशी नुसतं पंढरपूरमध्ये पाऊल जरी ठेवलं, नुसतं मंदिर जरी बघितलं ना, तरी अनन्यपटीने त्याचं फळ मिळतं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच एकादशीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या आषाढी एकादशीला एक तुळशीचं पान तुम्हाला या एका ठिकाणी अर्पण करायचं आहे आणि एक छोटासा हा उपाय करायचा आहे. ज्यांच्या इच्छित मनोकामना पूर्ण होत नाहीये, ज्यांच्या आयुष्यात खूप जास्त संकट आहेत, अडथळे दूर होत नाहीयेत, काहीही केलं तरी अपघात टळत नाहीयेत, दारिद्र्य खूप जास्त आहे, देवाची कृपाच नाही असं तुम्हाला वाटत आहे, तर हा उपाय उद्या आवर्जून करा. सगळ्यात पहिली गोष्ट, ज्यांच्याही आजूबाजूला कुठेही अभ्यंग स्नान असेल, म्हणजे धार्मिक तीर्थक्षेत्र असेल, त्यांनी तिथे जा, स्वच्छ पवित्र स्नान करा, कारण उद्याच्या दिवशी पवित्र स्नानाचं पुण्य खूप जास्त आहे. नसेल तर आपल्या घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र आणि गंगाजल घाला, त्याच पाण्याने स्वच्छ पवित्र स्नान करा. देवघरामध्ये छान तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा, आपल्या तुळशीच्या समोर दिवा लावा आणि आपला जो उंबरठा आहे त्या उंबरठ्याला सुद्धा हळदीचं लेपन करून तिथे सुद्धा एक दिवा लावा. उद्या जेवढ्या जास्त सेवा करता येतील ना तेवढ्या जास्त सेवा करा, कारण तेवढ्या जास्त सेवांचं पुण्यही तुम्हाला तितक्याच जास्त पटीने मिळेल. आता बघा, एकादशीच्या दिवशी आपण तुळशीला हात लावत नाही किंवा एकादशीच्या दिवशी आपण तुळशीची पानं तोडत नाही. मग आजच्याच दिवशी तुळशीची पानं तुम्हाला तोडायची आहेत, आजच्याच दिवशी. किंवा मग मार्केटमध्ये, बाजारामध्ये आता उद्याच्या दिवशी भरपूर तुळशीची पानं विकायला असतील तर तुम्ही त्यांच्याकडनं विकत घेतली तरीही चालतील. तुम्हाला एकूण 21 तुळशीची 21 पानं घ्यायची आहेत. 21च्या 21 पानं तुम्हाला स्वच्छ धुवायची आहेत. पाण्याने स्वच्छ धुवा, ती थोडीशी सुकवा. एका वाटीमध्ये हळद घ्यायची, छोटी वाटी, त्याच्यामध्ये हळद घालायची, एक थेंबभर पाणी घालायचं, हळदीत पाणी मिक्स केल्यानंतर एक छोटी पेस्ट तयार करायची. ठीक आहे. आता जी 21 तुळशीची पानं घेतलेली आहेत त्या प्रत्येक तुळशीच्या पानावरती तुम्हाला श्रीहरी हा एकच मंत्र लिहायचा आहे. श्री काढायचा आणि पुढे हरी, श्रीहरी जे भगवान श्रीहरी विष्णूंचं एक दुसरं नाव आहे, तुम्हाला तेच नाव प्रत्येक तुळशी पत्रावर लिहायचं आहे. श्रीहरी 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 श्रीहरी. 21ही पानांवरती तुम्हाला श्रीहरी हे नाव लिहायचं आहे. त्याच्यानंतर ही पानं थोडी तुम्हाला एक 10-15 मिनिटं व्यवस्थित सुकू द्यायची आहेत. ठीक आहे. आता जिथे आपल्या देवघरामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल, फोटो असेल, विठू माऊलींची मूर्ती वगैरे असेल तुमच्याकडे, तर काय करायचं, आपल्या उजव्या हाताच्या 3 बोटांमध्ये हे श्रीहरी लिहिलेलं पान जे आहे ते घ्यायचं. आपली जी काही इच्छा असेल ती सांगायची आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत हे तुळशीपत्र जे आहे ते तिथे अर्पण करायचं. यासोबत तुम्हाला एक वेळा हे पान अर्पण करत असताना तुम्हाला एक वेळा व्यंकटेश स्तोत्र सुद्धा म्हणायचं आहे. ठीक आहे. पुन्हा तुळशीपत्र घ्यायचं, श्रीहरी म्हणायचं, इच्छा व्यक्त करून पुन्हा व्यंकटेश स्तोत्र म्हणून अभिमंत्रित केलेलं तुळशीचं पान भगवान श्रीहरी विष्णूंच्या समोर अर्पण करायचं. अशी आपण घेतलेली 21च्या 21ही तुळशीची पानं ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा उच्चार करत व्यंकटेश स्तोत्राचं पठण करत तुम्हाला 21च्या 21ही पानं तिथे अर्पण करायची आहेत. ठीक आहे. 21ही पानं तिथे अर्पण केल्यानंतर थोड्या अक्षदा घ्यायच्या आणि त्या पानांवरती अर्पण करायच्या. शेवटी थोड्या अक्षदा पानांवरती अर्पण करायच्या. देवघरात लावलेला जो दिवा असेल तो दिवा तिथे ओवाळायचा, उदबत्ती ओवाळायची आणि पूर्ण उद्या एकादशीला रात्रभर ही सगळी पानं तिथेच ठेवून द्यायची. 21ही पानं तिथेच ठेवायची, उचलायची नाही, हात लावायचा नाही, काहीच नाही. एकादशीच्या नंतर द्वादशीच्या दिवशी श्रीहरी लिहिलेली ही जी पानं आहेत ही पानं तिथून उचलायची, आणि आपल्याच अंगणात, आपल्याच दारात जिथे कुठे तुळशीचं रोप असेल, जिथे कुठे तुमची तुळशीचं रोप असेल त्याच मातीमध्ये 21च्या 21 पानं दाबून द्यायची. सगळी 21ही पानं तिथे दाबून द्यायची. बघा, हा उपाय जर उद्याच्या दिवशी तुम्ही केलात, तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या ज्या इच्छा असतील ना त्या पूर्ण होतील. कामातील अडथळे काही असेल ना तर ते दूर होतील. तुमच्या घरामध्ये कितीही दारिद्र्य असेल, गरिबी असेल, जी काही केल्या कमी होत नसेल तर ती गरिबीसुद्धा दूर होईल. तुळशी माता ही भगवान श्री विष्णूंची प्रिय सखी मानली जाते. उद्या एकादशीला तुळशीचं महत्त्व हे विशेष आहे. बघा, तुम्ही भगवान श्री विष्णूंच्या म्हणजे तुम्ही जर विठू माऊलींच्या गळ्यामध्ये बघाल तर तुळशीच्याच पानांचा हार असतो, कारण तो त्यांना विशेष प्रिय असतो. जेव्हा उद्या एकादशीला 21 पानं अभिमंत्रित करून तुम्ही मंत्रांचा स्तोत्रांचं पठण करून जेव्हा तुम्ही ही पानं तिथे आपल्या भगवान श्री विष्णूंना अर्पण कराल आणि जेव्हा तुम्ही रात्रभर ही पानं अभिमंत्रित करून तुळशीच्याच मातीत दाबाल तेव्हा तुमची जी काही सकारात्मकता, जी काही तुमची इच्छा असेल ती नक्कीच त्यांच्यापर्यंत पोहोचली जाईल. तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या सुटत जातील आणि तुमच्या आयुष्यामध्ये नेहमीच सकारात्मकता येऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. खूप साधा सोपा उपाय आहे. मी सुद्धा उद्या हा उपाय नक्कीच करणार आहे. तुम्हीही करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.